हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळी सर्वांच्या आंघोळी झाल्या, नाश्ता वगैरे पोहे वगैरे केले होते, नाश्ता केला. आणि काल तुम्ही पाहिला माझ्या व्हिडिओमध्ये मी लिस्ट वगैरे केली होती किराण्याची, तर किराणासुद्धा आणलेला आहे, इथं गोंटीमध्ये आहे. तर किराण्यात मी काय काय घेऊन आलेले आहे तुम्हाला सर्व दाखवतेच. काल लिस्ट केली होती आणि ती तुम्हाला काही सांगितली नव्हती ना, आज पण ते सर्व साहित्य घेऊन आलेलं आहेत. तर किराणामध्ये काय काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते पहिल्यांदा. आणि मग आज मला चकली पण बनवायची आहे. सर्व मी स्वयंपाक वगैरे बाकीचं सर्व घरातली कामं आवरून घेईल आणि त्याच्यानंतर जेव्हा चकली करेल ना ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला आधी मी किराणा दाखवते काय काय आणलेलं आहे. तर दिसेल असं करून
तेच तेच कपडे झाले.
नंतर मला नंतर ना मी मेहंदी लावणार केसांना नंतर, म्हणून मग हा ड्रेस घातलेला, कारण की <laughs> परत कपडे खराब होतात. तेव्हा किडा बघ.
कसला?
तर आता किराणा काय काय आणलं ना ते मी दाखवणार आहे तुम्हाला. तर पहिल्यांदा तर ही किराण्याची लिस्ट आहे. एवढ्या दोन लिस्ट, दोन पानांच्या लिस्ट इशू कमी असतात. तर ही लिस्ट आहे. ऑइल आणलेलं आहे फाईव्ह के जी जेमिनीचं. त्याच्यानंतर धने पावडर, केस धुतले मी, धने पावडर आणलेले आहे. देवासाठी तेल, चहापत्ती, कसुरी मेथी, त्याच्यानंतर खोबरं आणि आपल्याला लागणाऱ्या चकलीसाठी डाळ लागते, डाळ्या, त्या डाळ्या अजून आहे माझ्याकडे थोड्याफार, त्या पण यूज करेल मी. ह्या आहे थोड्याफार. पोह्यांचा चिवडा करायचा आहे तर पोहे. आणि सकाळी सकाळीच किराणा घेऊन आले. मी नव्हती गेली, दिशू आणि तिचे पप्पाच गेलेले. त्याच्यानंतर हे बेसन पीठ आणलेलं आहे. त्याच्यानंतर साखर, साखर आहे थोडीशी. आता याची ना ग्राइंड करणार आहे मी, पिठी साखर बनवून घेणार आहे याची. त्याच्यानंतर हार्पिक,
त्याच्यामध्ये टाकलं ना शंकरपाळे.
हम्म
त्याच्यामध्ये सांगितलं
त्याच्यानंतर साबणी, आपल्या भांड्यांच्या साबणी, सिंथॉल साबण. आता मी सिंथॉल साबण वापरायला लागलेली आहे, मला आवडते, मस्त वाटली सिंथॉल. कोलगेट आणून घेतलं.
बिचारी बिचारी कधीच राहत होती.
एक मिठाची पिशवी आणली आहे, मीठ. त्याच्यानंतर आणलेला आहे मैदा, शंकरपाळी करणार आहे त्याच्यासाठी.
मैदा,
नंतर बारीक रवा,
बारीक रवा,
जेमिनीचं घी आणलेलं आहे
डालडा, डालडा,
आणि हा ही चना डाळ आहे, ही तर लागत नव्हती पण मी डाळ सांगितलं ती चना डाळ घेऊन आले.
चना डाळ,
आणि हे आणले आहे चिवडा बनवायला मुरमुरे, तर ते दोन के जी आणले,
चुरा. मला खाऊ. मेरा नाम
हे दोन के जी आहे. त्याच्यानंतर लवंग, ओवा संपला होता माझा ओवा, हिंग लागणार होतं हिंग आणि सफेद तीळ. तर इतकं आणलं आहे किराणा. तर पिशवीत खाली दाखवा. तर हा किराणा आहे ना इतका आणलेला आहे आता तरी.
ख ख ख
आणि हा सर्व मला आता ठेवून द्यायचा आहे, ठेवून देते आणि बाकीचे कामं आवरले की तुम तुमच्यासोबत चकली कशी करायची आहे ती रेसिपी share करेल मी.
four five six seven eight nine one zero ten one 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 two one three two
तर आता पटकन हे सर्व आवरून घेते, नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता आपण चकली बनवायला सुरू करणार आहे. सकाळी तुम्ही पाहिलं मी किराणा वगैरे आणला, मी सर्व किराणा भरून दिला व्यवस्थित, जिथले तिथं भरून दिला. आणि घर सर्व स्वच्छ केलं, फरशी झाली पुसून सर्व, देवपूजा झाली, जेवण स्वयंपाक केला, जेवण झाले, सर्व आवरलं मी. आणि मग आता मी चकली बनवायला सुरू करणार आहे. तर पहिल्यांदा काय करणार आहे, चना डाळ आहे ना ती आपल्याला भाजून घ्यायची एकदम खरपूस. तिचा कलर अगदी बदलू द्यायचा नाही आहे, पण आपल्याला भाजायची आणि ती ग्राइंड करायची आहे. तर तो कढईत तापून घेते मी. आणि आपल्याला सर्व माप घेऊन घेऊनच सर्व घ्यायचे आहे. तर मी आता ही वाटी घेते, म्हणजे कसं प्रत्येक गोष्टीचं माप घेईल ना, म्हणजे व्यवस्थित पडेल. मी ना बाकीच्या घरून आणल्या त्या चकल्या, म्हणजे हे सॉरी डाळ्या नाशिकवरून, तर त्या आपण घेते मी आता काढून. आणि ना त्या गावाकडे नाही का त्या आजी बसतात त्यांच्याकडं बाहेर चांगल्या असतात असं वाटतं इथल्यापेक्षा, म्हणजे ह्या तर तिथल्या खूप खरपूस खरपूस वाटतं मला तरी ह्या. आणि थोडेसे जास्तीच्याच बनवते म्हणजे मग कसं नंतर वाटलंच लागल्या तर परत मी बनवेल तिकडनं आल्यावर. आता ही चना डाळ आपल्याला दोन वाट्या घ्यायच्या होत्या, माझ्याकडे एकच वाटी होती, मग परत मला आणावं लागले आता परत. तर त्याला मस्त आपण भाजून घेणार आहे.
नाही ते पप्पाच्या खिशात भेटलं ते मला सगळं. तर आता ना ही एकदम खरपूस भाजायची, म्हणजे आपल्याला याला ना ग्राइंड करायचं आहे, याचं पण पीठ करणार आहे मी.
आणि कुठे?
मिक्सर आणलं थोडी डाळ जवळ मारा. तिथं स्टूल आणि थोडं थोडं बसायला मध्ये मध्ये तुला सारखं चालू करा. आपण काय करणार, हेच लगेच चाळणीने ना गाळून घेणार, परत मग मी दुसऱ्या सेकंड टाइम परत ग्राइंड करणार. आपल्याला असं पीठ करून घ्यायचं मस्त चणा डाळचं.
मग ते पीठ नाही चालत का?
कोणतं ते लईच असं चिकन राहतं ना, थोडंसं खुसखुशीत हे राहतं.
बेसन.
जे चणा डाळचं घेतलं ना आपलं बेसन पीठ, तर ते कसं जरा असं हे राहतं चिकन चिकन, हे कसं थोडं रवेदार, हे बघा असं रवेदार असतं ना, त्याच्यामुळे हे घ्यायचं. आणि हे बघा अशा डाळ्यांचं हे असं निघतं, हे असं म्हणून चाळणीने चाळून घ्यायचं. पण परत मी आता ग्राइंड करून घेईन. स्टॉप करून घेऊ. तर मी आता सकाळीच ना आपण काल तर ते प्रिपरेशन केलीच होती. मी तांदूळ हे ना मस्त धुवून मस्त सुकवले, त्याला फॅनखाली सुकवले आणि दळून आणले आणि सकाळी गाळून पण ठेवले मी व्यवस्थित. तर आता ह्या दोन वाट्या आपल्या, तर आपण हे पीठ बघून घेऊ आता किती वाटी झालेलं आहे, प्रमाण बघून घेऊ. एक, दोन, बघा त्या दोन वाट्या डाळीपासून आपल्याला तीन वाटी पीठ मिळालेलं आहे. तर तीन वाटी हे पीठ मिळाले मला, हां तीन वाटी. तर आपण ह्याच्या हिशोबाने तांदळाचं पीठ टाकू. आता तीन वाटी हे आहे, तर मी घेईल तांदळाचं पीठ एक, दोन, तीन, चार,
पाच किती?
बंद करा जास्त जास्त. तर इथं मी मोहन द्यायचे आहे आपल्याला, एक वाटी मोहन टाकणार तेल. आणि आता तोपर्यंत तेल तापत ठेवलेलं आहे, आपण याच्यात सर्व टाकून घेऊया. पहिल्यांदा तर आपल्याला चकलीमध्ये टाकणार आहे सफेद कलरचे तीळ टाकायचे आहे आपल्याला, दोन अडीच चमचे टाकते मी. सर्व सकाळी किराणा भरून दिला डब्यांमध्ये व्यवस्थित, म्हणजे मला सोपं पडेल. आणि ओवा पण माझा संपला होता, तर ओवा आणला. तो ओवा हा थोडा जास्तीचा घालणार आहे ओवा, आणि ओवा छान लागतो ना चकलीमध्ये. क्रश करून टाकणार मी त्याला. त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर लाल तिखट, आपल्या चवीनुसार टाका ते तिखट नाही काय जरा फिक्का. तर आता मी टाकते माझ्या चवी याच्यानुसार टाकते. आणि थोडासा गरम मसाला पण मी ॲड करते.
तिकडे बनवा.
आणि हिंग ॲड करायचा आहे आणि चवीनुसार मीठ. आता ह्याला मिक्स करून घेणार मी. मसाले आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचे आहे. आणि गरम तेल होते तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करते मी. आणि थोड्या ह्यावेळेस चकल्या जास्तीच्याच बनवते, सर्वांना चकली फार आवडते म्हणून मग. आणि आपल्याला इकडे ना पाणी पण गरम करत ठेवायचं आहे. आणि थंड पाण्याने मळायचं नाही आपल्याला, गरम पाण्याने मळायचं आहे हे.
आणि कडकडतं तेल एकदम मोहन देणार आहे मी, एकदम असं कोमट थंड नाही द्यायचं आपल्याला. तर हे सर्व मिश्रण मी रेडी केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी तेल तापवलेलं आहे. तर हे बघा आपल्याला असं मोहन द्यायचं आहे. आणि जवळजवळ मी हे दोन दोन अडीच वाट्या तीन वाट्या तीन पळी मोठ्या मोठ्या घेतलेल्या आहे. त्याला नंतर या गरम तेल आहे ना म्हणून मग असं चमच्याने कालवून घ्या तुम्ही. नंतर मग हाताने मिक्स करणार मी. गरम आहे ते, पण असं आपल्याला करायचं आहे. त्याला गरम लागतं खूप आणि काळजी घ्या बरं का, खूप गरम असतं तेल. असं असं व्हायला पाहिजे पीठ बघा, असं चटका बसतो असं, हे असं पीठ व्हायला. माझ्याकडून ना धने पावडर राहिलीच होती, तर मी आता टाकून देत आहे. तर चांगलं मिक्स करून घेते मी. तेव्हा चा छान वास येतो धने पावडरने. गरम पाणी घेऊन मळायचं आहे. खूप गरम आहे त्याच्यामुळे हळूहळू मळा आणि जास्त पाणी ओतून नका मळू एकदमच. आता हे सर्व मी गोळा करून झाला ना, कसं गोळा करायचं तुम्हाला दाखवते, आधी करून घेते सर्व, नंतर दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहिलं इथं मी आपलं क पीठ तर मळून झालेलं आहे. तर त्याला मस्त मी आता किती पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवते आहे. थोडंसं तर आपण काय करायचं, साईडला पण मग मळून घ्यायचं. आता परत मोठी ना मग मी इथंच मळते. टाकाय चकली करण्याच्या आधी थोडं थोडं मळून आपण भरायचं आहे. आणि एक कडं मी तेल पण तापत ठेवलं आहे तोपर्यंत एक कडं आपण चकल्या करून घेऊ. आणि असं पण भरूया.
न्यूजपेपर नाहीये. नाही.
ठीक आहे, जावा तिकडे जावा.
चल हो.
तर इथं पाहू शकताय इतक्या मी चकल्या अशा फक्त करून घेतल्या आणि भारी पडल्या ना त्या मानाने. फर्स्ट टाइम आहे माझं पण. तर इथं पाहू शकता खूप मोठ्या मोठ्या पण केल्या. आता मी तळते आणि तुम्हाला पण दाखवते.
तर उरलेल्या मी बाकीच्या चक चकल्या करून घेत आहे. तर ही चकली ना पटापट करते, पण काय होतं तळायला उशीर लागतो. एक कडे ना चकली पण करायची आणि तळायचं पण, म्हणून दोन्ही कामं माझे चालू आहे. तर हे बॅक टू बॅक सर्व करते मी आणि तुम्हाला दाखवते मी सर्व चकल्या झाल्यावर. आता ही पहिली चकली मी देवासाठी ठेवते. चला, पहिला पदार्थ दिवाळीचा. आणि ना दोन माणसाची हे हेल्प राहिली ना तर चकली होते पटकन. आता कसं करते, इकडे मी करते पण इकडे तळते पण, आणि लक्ष पण द्यावं लागतं तेलाकडे. आणि काय होतं क एकदम फुल गॅस केला ना तर आतून कच्च्या राहतं ना, म्हणून एकदम कमीच गॅसवर ठेवावं लागतात. आणि त्याच्यामुळे ना ते हळूहळू हळू टाकायला पण खूप व्यवस्थित टाकावं लागतं आणि हाताने नाही टाकता येते, अशा सोडता नाही येत. त्याच्यामुळे झाल्यात घेऊन मी सध्या तरी टाकते. आणि मला तेलाची तर भीतीच वाटते, उडतं तेल खूप. मला दोन तीन वेळेस चटके बसलेले ना, त्याच्यामुळे भीती वाटते मला तेलाची. आता बुडबुड्या येतात ना तोपर्यंत राहू देते, बुडबुड्या कमी झाल्या का लगेच मी पलटवते.
आवडलं.
तर आपल्या चकल्या रेडी झाल्या आहे पूर्ण एक किलोच्या, इथं पाहू शकता.
अजून ओय, अजून.
आणि चकली खूप छान झालेली आहे, खूप मस्त झालेली आहे, अगदी खुसखुशीत चकली झालेली आहे. आणि मी तुम्हाला ना एक चकली दाखवते. तर इथं पाहू शकता अशी एकदम गोल गोल अशा गोल गोल चकल्या झालेल्या आहे. तर गोल मस्त चकल्या सर्व आणि इतक्या भारी झालेल्या आहे ना, कलर पाहू शकता एकदम छान झालेला आहे हे बघा. आणि मी तुम्हाला तोडून दाखवते एक चकली, म्हणजे आता ना अगदी मस्त झालेली आहे कुरकुरीत. असं मस्त तोडली का अशी खुसखुशीत दिसते आणि खूप छान झालेली आहे ही चकली. आणि मस्त झाले, एक किलोच्या झालेल्या आहे. आणि आज माझा पहिला पदार्थ झालेला आहे चकली. आणि तुम्हाला दाखवते पूर्ण चकली कशा दिसत आहे.
तर अशा छान चकल्या झालेल्या आहे आणि खूप छान झालेल्या आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा नक्की, तुम्हाला पण आवडेल आणि खूप छान घरच्यांना पण आवडेल. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.